आता आपण ऑटोने चाललोय मंदिराजवळ. मित्रांनो, फायनली स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला व्ही I P passes आहेत, त्यामुळे जास्त रांगेत उभं राहायची गरज नाही आहे. त्यानंतर आपण व्ही I P pass घेतला, त्यामुळे आपली इकडे एंट्री झाली आणि असं फिरवून आपण मंदिरात गेलो. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, vitthal vitthal जय हरी. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन सिरीजमध्ये. मित्रांनो, जेजुरी सोलापूर आपली सिरीज आहे ना, त्याची पहिली व्हिडिओ आहे ही. म्हणजे काल रात्री मी चिपळूणवरून मुंबईला आलो. आता आहे जोगेश्वरीला, बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या ऑफिसजवळ आहे. विनायक आता येतोय पाच मिनिटात. विनायक आपल्याला कनेक्ट करतोय, रोहित थोड्या वेळाने कनेक्ट करेल. आपल्या तिघा जणांचा जायचा प्लॅन ठरलेला. मस्त धमाल मजा मस्ती आपली असणार आहे या टूरमध्ये. तर बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची जी बस वगैरे आहे ना, ती तुम्हाला दाखवतो आणि कशी आपली ट्रिप होते ना ती तुम्ही एन्जॉय कराच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आपल्या टूरसाठी. माझ्यासोबत आहे विनायक. विनायक इथे शूट करतोय आणि तुषारदादा आहेत बालाजी टूर्स, आणि आपल्यासोबत जे असणार आहेत ना सगळे सवंगडी मानले तरी चालेल, ते आपल्यासोबत टूरला असणार आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
मोरया मोरया जय. चला मित्रांनो, आपल्या टूरला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रवासाला सुरुवात होते. माझ्यासोबत आहे विनायक आणि रोहित आपल्याला कनेक्ट करणार आहे. एक दोन अडीच तासात तो आपल्याला कनेक्ट होईल. नेवले ब्रिज जवळ आहे ना, तिथं तो आपल्याला कनेक्ट होणार आहे. आणि ही बघा आपली बस, आतनं तुम्हाला दाखवतो. आणि उद्या आहे ना, उद्या म्हणजेच पंढरपूरला पोहोचल्यावर पूर्ण बसचा टूर देतो तुम्हाला दिवसा मस्तपैकी. आत्ता तरी दाखवतो तुम्हाला, कम्फर्ट आहे एकदम. विनायक, कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर.
रिलॅक्स. आणि सगळीकडे ए सी वगैरे सगळीकडे आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता थेट सकाळी भेटूया पंढरपूरला. मित्रांनो, प्रवासाला सुरुवात झाली, दहा मिनटं झाली आणि आलेला आहे स्नॅक्स. समोसे आहेत, समोसा बिसलेरी सर्व आहे. माझ्या बायकोने सँडविच करून दिलेलं ते खाल्लं, तरी पण समोसाचा वास छान येतोय, तो सुद्धा खाऊया. स्नॅक्स वगैरे खाऊन झाला, मस्तपैकी एक नंबरचं होती. आणि आपल्याला आत्ता भेटलेला आहे I card, म्हणजे किट भेटलं आपल्याला. तुषारदादाने सर्व सोय आपली केलेली आहे, एक नंबर सोय झाली आहे. कारण की पहिला I card आपल्या सेफ्टीसाठी म्हणता येईल किंवा आपला जो ग्रुप आहे तो आयडेंटिफाय होण्यासाठी हा I card आहे. त्यासोबत आपल्याला किटमध्ये भेटलं आहे टूथपेस्ट आहे, शॅम्पू आहे, हेअर ऑइल आहे, साबण आहे. तीन दिवसाची आपली ट्रिप आहे, तीन दिवसात तीन वेगवेगळे साबण दिलेत. मस्त जबरदस्त अरेंजमेंट. आता आलोय आपण खोपोलीमध्ये. मगाशी नाश्ता वगैरे झाला आपला, त्यानंतर किट भेटलं. आता काही पब्लिक जेवणार आहेत आणि माझं तर नाश्त्यानेच पोट भरलं आहे आणि बायकोनं दिलेले सँडविच ते खाऊन एकदम पोट भरलं आहे, त्यामुळे मी काही जेवत नाही. कॉफी पिऊ आपण नक्कीच. आणि एवढा मोठा जो पेट्रोल पंप आहे ना, म्हणजे आपल्या चिपळूणात किंवा गावात कसे एक दोन पॉईंट असतात, इथं दहा ते बारा पॉईंट आहेत. आहा जबरदस्त, केवढे मोठ्याचा मोठा परिसर आहे आणि फुल एन्जॉय. आणि आपल्यासोबत रोहित सोबत आहे ना अजून एक मित्र जॉईन झालाय, ओळख करून देतो तुम्हाला थोड्याच वेळात. छान आहे कॉफी, मस्तच. विनायक आवडली? एक नंबर कॉफी. म्हणजे आता ह्या कॉफीवर मी ब्लॉग एडिट करू शकतो, दोन तास तरी झोप येणार नाही. जबरदस्त, एकदम स्ट्रॉंग. गुड मॉर्निंग मित्रांनो, पंढरपूरला पोहोचलोय. हे बघा आपली ही रूम, आपण चौघ जण राहणार आहोत. माझ्यासोबत कोण कोण होतं ते तुम्हाला माहिती आहे, विनायक आलेला. आता तुम्हाला अजून कोण कोण जॉईन झालंय ते सांगतो. ज्याने आपल्याला ओळख करून दिली बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सची, तो रोहित दादा. नमस्कार. तुझ्या चॅनलचं नाव?
नमस्कार, शिव आणि यूट्यूब आहे डिवाइन यात्रा.
डिवाइन यात्रा म्हणून पेज आहे. तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा त्याला पण. आता जरा आहे ना फ्रेश होतो आणि डायरेक्ट खाली लॉनला भेटतो. मित्रांनो मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता आहे ना आम्ही कुठे राहिलोय ना ते दाखवतो. pandharpur मंदिरापासून म्हणजे vitthal रुक्मिणी मंदिरापासून आहे ना फक्त एक किलोमीटर अंतरावर असलेलं हे भक्त निवास आहे. हे बघा प्रशस्त असं भक्त निवास आहे. आता आपण एक थोड्या वेळात नाश्ता करूया. इथं आहे ना एकूण चार विंग्स आहेत, ए बी सी आणि डी असे चार विंग्स आहेत आणि प्रशस्त रूम्स आहेत, ते तुम्ही मगाशी बघितलीच आपली. आणि आता चला नाश्ता करून घेऊया. मित्रांनो आता तुम्ही बाहेरचा परिसर पाहिलात, आपली रूम पाहिलीत. आता आहे ना नाश्त्याला या. नाश्त्याला आपल्याला आहे ब्रेड बटर आहे, इडली आहे, मस्त गरमागरम सांबार सुद्धा आहे. नाश्ता करूया आणि जाऊया देवदर्शनाला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे आणि पुणेकरांचे खूप खूप धन्यवाद जे तुम्ही बालाजी टूर्सला प्रेम दिलं, आपुलकी दिली. आणि हा जो उपक्रम आहे जेजुरी सोलापूर देवदर्शन, ह्याच्यामध्ये आपण टोटल आठ मंदिरं कव्हर करणार आहोत. आणि हा उपक्रम प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात बालाजी टूर्सतर्फे राबवला जातो. अधिक माहितीसाठी बालाजी टूर्सला संपर्क करा आणि हा व्लॉग पूर्ण बघा, पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. रामकृष्ण हरी.
हा मित्रांनो कसा वाटतंय फेटा? एक नंबर की नाही? जबरदस्त जबरदस्त फेटा बांधलाय आणि फिक्स आहे. आज दिवसभर फेट्यावरच ब्लॉग असणार आहे. मित्रांनो आपण बसमधनं आपल्या हॉटेलपर्यंत आलो, म्हणजे जो भक्त निवास आहे तिथपर्यंत आलो. आता आपण ऑटोने चाललोय मंदिराजवळ, कारण की ऑटो तशी कन्व्हिनियंट पडते ट्रॅव्हलिंगला पण आणि इझी ॲक्सेस असतो सगळीकडे, छोटे छोटे रस्ते असले तरी. आणि आता आहे बघा आपला काका नेत आहेत आपल्याला.
मंदिराजवळ. आणि तसं बघायला गेलं तर टॅरिफ इथलं तर आपण जे हॉट भक्त निवास थांबलो तिथपासून per head twenty rupees charges आहेत, त्यामुळे जास्त महाग पण नाही आहेत. तर कधी आला तर ऑटोने सुद्धा प्रवास नक्की करा. मित्रांनो, फायनली स्वप्न पूर्ण झालेलं आहे, आलेलो आहे श्री vitthal rakhumai मंदिराच्या जवळ. आतमध्ये शूटिंगला परमिशन आहे की नाही माहीत नाही, पण खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. बघा ना आजूबाजूचा परिसर, गजबजलेला परिसर आहे, तरी सुद्धा एक निरामय शांतता आहे ना इथं बघायला मिळते. सुंदर सुंदर. मित्रांनो, फेटे बांधून जे तुम्हाला लोक दिसत आहेत ना, ते सगळे आपल्या बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये सगळे एकत्र आलेले लोक आहेत आणि आपल्याला व्ही I P passes आहेत, त्यामुळे जास्त रांगेत उभं राहायची गरज नाही आहे. जे आपले टूर्स एजंट आहेत बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स, त्यांच्याकडनं आपल्याला व्ही I P पासेससुद्धा भेटलेत, त्यामुळे भारीत भारी अर्ध्या तासात आपलं दर्शन होणार आहे. मित्रांनो, मंदिराजवळ आलो आहे आणि मंदिराजवळ बऱ्यापैकी गर्दी आहे, जास्त नाही आहे पण बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि समोर आपला काही भाविक दिसत आहेत. आपल्याला इकडून रांगेसाठी जायचं आहे, मुखदर्शनची रांग आहे ना, इकडे जायचं आहे. आणि त्याआधी आहे ना मोबाईल वगैरे आपण सगळे एकत्र ठेवूया, म्हणजे त्या बाहेर ठेवायला लागतात कारण की मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे ते सगळे जमा करूया आणि थोड्याच वेळात भेटूया. मी तोपर्यंत दर्शन घेऊन येतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, फार सुंदर म्हणजे फार सुंदर दर्शन झालं. तुम्हाला दाखवतो आम्ही कसं कसं गेलो ते. ॲक्च्युली मगाशी मोबाईल कॅमेरा अलाउड नव्हता त्यामुळे सांगितलं नाही. इथे आपण मोबाईल कॅमेरे जमा केलेले, पाच रुपये फक्त कॉस्टिंग आहे पर मोबाईल. त्यानंतर आपण व्ही I P pass घेतला, त्यामुळे आपली इकडे एंट्री झाली आणि असं फिरवून आपण मंदिरात गेलो. समोर आपला दिसतंय श्री संत नामदेव पायरी आहे आणि फार म्हणजे फार सुंदर दर्शन झालं श्री विठुरायाचं आणि रुक्मिणी देवीचं सुद्धा सुंदर सुंदर दर्शन झालं. आता आहे ना अजून काही इथलं जर जवळपासचा एरिया आहे ना तो सुद्धा फिरूया. मित्रांनो, आता आहे ना चंद्रभागेकडे जाऊया, चला तर मग. मित्रांनो, पंढरपूरला आलो ना की एक लहानपणीची आठवण ताजी होते, कारण की लहानपणी आहे ना असंच घोडागाडीतनं बसायचो आम्ही, मजा यायची तेव्हा. एकदाच आलोय, म्हणजे लहानपणी म्हणजे एकदाच आलोय, पण ती आठवण आहे, तेव्हाची आठवण आहे, फार सुंदर. बघा इथे आपल्याला स्मारक दिसत आहेत, फार पुरा पुरातन मंदिर आहे तिथे आणि गजबजाट आहे, पूर्ण गर्दी आहे, पण जी शांतता आहे ना, पीस म्हणतात ना पीस, तो इथं येऊन अनुभवायला मिळतोय. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, vitthal vitthal जय हरी, जय vitthal vitthal जय हरी. मित्रांनो, गाणं का म्हणता माहितीये काय, कारण की माझ्या समोर आहे चंद्रभागा म्हणजे चंद्रभागेच्या समोर आम्ही आहोत. फार सुंदर, फार सुंदर. दुपारचे वाजलेत साडेबारा पावणे एक, तरी सुद्धा उन्हाची लाई वगैरे काही जाणवत नाही, कारण की मनात भाव एवढा भरलाय ना, फार सुंदर वाटतं. आणि आता आपण चंद्रभागेच्या तीरी जातोयच, तिथे सुद्धा बघूया आणि त्यानंतर इतर जे देवस्थान आहेत ना ते सुद्धा पाहूया. मित्रांनो, चंद्रभागेच्या तीरी तर आलोय, स्नान करायचं काही योग नाही, म्हणजे अजून काही कपडे वगैरे आपण आणले नाहीत, पण हातपाय तर आपण नक्कीच धुवू शकतो. फार सुंदर, म्हणजे एवढ्या तळपत्या उन्हात येऊन सुद्धा आहे ना पाणी एवढं थंड आणि शीतल आहे ना, सुंदर सुंदर वाटतंय. आता जरा ह्याचा जो काठावरचा भाग आहे ना तिथे काय काय ना ते सुद्धा बघूया. मित्रांनो, पाहताय ना हेच ते चंद्रभागेचं तीर. समोर आपल्या चंद्रभागा दिसते, त्याच्या बाद इथे पुंडलिक महाराजांचं मंदिर आहे, त्यानंतर ते इस्कॉन टेम्पल आणि हे चंद्रभागा. फार सुंदर सुंदर माहोल आहे, म्हणजे एक जत्रा टाईप माहोल आहे. म्हणजे आपल्या कोकणात कशी जत्रा भरते तसं इथं वर्षाचे बारा महिने आपल्याला पाहायला मिळतं. बघा ना, खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत, जास्त करून ऊसाचे सरबत आहेत, कारण की इकडे जवळपास ऊसाची शेती वगैरे होतेच. ते ऊसाचे स्टॉल आहेत, ऊसाच्या सरबतांचे आणि वेगवेगळे खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहेत. तुळशीच्या माळा वगैरे सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. ह्या बघा. मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, कारण की आपली जेजुरी सोलापूरच्या ट्रिपची पहिली व्हिडिओ आहे. आणि पहिल्या व्हिडिओत आपण पाहिलं की आपण मुंबईवरून पंढरपूरला कसे आलो, आपण कुठे राहिलो, त्यानंतर vitthal रुक्मिणीचं मन आपण मंदिरात गेलो, तिथं दर्शन घेतलं आणि आता आपण चंद्रभागेचा परिसर आणि चंद्रभागा ही सुद्धा पाहिली. खूप छान वाटलं. Thanks to Balaji tours and travels and Rohit, कारण की रोहितमुळे कॉन्टॅक्ट झाला आणि बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सने खूप छान अरेंजमेंट केलीत, ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलीच आणि अजूनसुद्धा कशी असणार आहे ना ती सुद्धा बघाल, कारण की प्रत्येक देवदर्शनाच्या सेपरेट व्हिडिओ असणार आहेत. आपण पहिल्या पार्टमध्ये पाहतोय vitthal rakhumai मंदिराचं, त्यानंतर चंद्रभागा ते पाहतोय आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण ज्यांच्यामुळे vitthal रुक्मिणी पंढरपूरला थांबते तेच श्री पुंडलिक महाराज, त्यांच्या मंदिरापासून आपण पुढच्या व्हिडिओची सुरुवात करणार आहेत. तर आहेत ना आपल्या सिरीजचे सगळे पार्ट आहेत ना, नक्की बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या पार्टमध्ये.